नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. तुम्हाला आठवत असेल, आपण मागच्या महिनाभरापासून एक चर्चा करतोय, ती म्हणजे की फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून कापूस बाजारातील चित्र हे दोन गोष्टींमुळे बदलू शकतं. आणि आता कापूस बाजारामध्ये तेजी यायला सुरुवात झाली आहे, कारण बहुतांशी बाजारांमध्ये कापसाचा सरासरी भाव हा क्विंटल मागं दोनशे रुपयांनी वाढलेला आहे. तसंच पुढच्या महिनाभरात कापसाचे भाव साडेसात हजार रुपयांपर्यंत पोहोचू शकतात आणि मे महिन्यापर्यंत कापूस कदाचित आठ हजारांचा टप्पाही गाठू शकेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पण आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की kapus bhav एवढे नेमकं कशामुळे वाढू शकतात, म्हणजेच kapus bhav वाढीला नेमकं कशाचा आधार आहे, नेमकं कारणं कोणती आहेत. तसंच या पुढच्या काळामध्ये kapus bhav वाढत असताना आपण कापूस विक्रीचं नियोजन करणं कसं फायदेशीर ठरू शकतं याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आज आपण कापूस भाव वाढीच्या अंदाजानंच या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. आता अभ्यासकांच्या मते पुढच्या महिनाभरात कापसाचा जो भाव आहे तो किमान दहा टक्क्यांनी वाढेल, म्हणजेच सध्याच्या भावापासून कापूस बाजार पुढच्या महिनाभरात दहा टक्क्यांनी सुधारतील. मग सध्याचा भाव किती आहे? तर आज जर आपण देशातील बाजारातला जर आढावा घेतला तर कापसाचा सरासरी भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. आता काही ठिकाणी उच्चांकी भाव साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान सुद्धा पोहोचलेला आहे आणि तशा पावत्या आपल्याला माध्यमांमध्ये फिरताना सुद्धा दिसत आहेत. पण सरासरी भाव आहे सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये, कारण जास्तीत जास्त माल याच भावात विकला जातो, त्यामुळं सरासरी भाव लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता या सरासरी भावावर दहा टक्के वाढ म्हणजेच किमान सहाशे ते सातशे रुपये वाढ होईल. कधी वाढ होईल? तर पुढच्या महिनाभरात, म्हणजेच कापसाचा भाव साडेसात हजार रुपयांपर्यंत वाढू शकतो किंवा पोहोचू शकतो. तसंच अभ्यासकांनी असं सुद्धा सांगितलं की मे महिन्यापर्यंत कापसाचे भाव सध्याच्या भावावरून पंधरा टक्क्यांपर्यंत वाढू शकतात. म्हणजेच किती? तर सध्याच्या भावाचा जर विचार केला तर किमान हजार ते बाराशे रुपयांनी भाव वाढू शकतात. म्हणजेच मे महिन्यापर्यंत कापसाचा सरासरी भाव कदाचित आठ हजार रुपयांचा सुद्धा टप्पा गाठेल असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता पुन्हा तोच प्रश्न आपल्या मनात आला असेल की नेमकं भाव कशामुळे वाढू शकतात, पण त्याआधी आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आला असेल की तो म्हणजे सरकारविषयी, की भाव वाढत असताना सरकार मात्र काय करेल, म्हणजे सरकार कापूस आयात करणार नाही का? कारण सध्याचं सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांना भीती घालणारच आहे आणि हा प्रश्न सुद्धा रास्तच आहे. पण आधीच सांगतो की यंदा कापूस आयात एवढी सोपी राहणार नाही, कारण आपण मागच्या काही दिवसांपासून मागच्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा आपण याची चर्चा केली की सध्या आपल्या कापसाचे भाव हे जागतिक बाजारामध्ये सगळ्यात कमी आहे, म्हणजे आपला कापूस सगळ्यात स्वस्त आहे. जसं आत्ताच तुम्हाला सांगितलं की आजचा आपला कापसाचा भाव सरासरी भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये, पण आंतरराष्ट्रीय बाजारातले भाव जर आपण पाहिले तर हे आपल्यापेक्षा जास्त आहे. किती जास्त आहे? सात ते आठ टक्क्यांनी, काही वेळेस तर हे दहा टक्के सुद्धा आहेत. मग जर समजा आंतरराष्ट्रीय बाजारातला हा कापूस आपल्या जर देशात आणायचा असेल तर त्यासाठी वाहतूक खर्च, विमा खर्च आणि इतर खर्च लागत असतो. हा खर्च जर आपण गृहीत धरला तर जो कापूस आपण आयात करू तो आपल्याला आयात केलेला कापूस साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटलनं पडेल. आलं का लक्षात? म्हणजेच आपल्या कापसाचे भाव आज किती आहेत?
सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये आणि आयात कापूस कितीने पडेल? आठ हजार पाचशे रुपयाने. म्हणजेच हा कापूस आपल्याला कमीत कमी दीड हजार रुपयाने महाग पडेल. बरं, आणखी एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? मी सांगतो. कापूस आयातीवर अकरा टक्के शुल्क आहे. म्हणजेच जर कापूस आयात करायचे असेल तर एकूण आयातीच्या किमतीवर आपल्याला अकरा टक्के शुल्क द्यावं लागेल. पण एक सेकंद आपण असं गृहीत धरू की कापसाचे भाव देशात वाढल्यामुळं सरकारने अकरा टक्के शुल्क काढलं तरी काय होणार? तर उत्तर आधीच सांगितलेलं आहे की कापूस आपल्याला दीड हजार रुपयानं महागच पडणार. आणि जर अकरा टक्के शुल्क सरकारनं काढलं नाही, धोरणात कोणताही बदल केला नाही आणि निवडणुकांमुळं ही शक्यता खूपच कमी आहे की सरकार आयात शुल्क कमी करेल. आणि तसंही सध्या देशात कापसाचा पुरवठा चालूच आहे. उद्योगांनी सांगितलं की स्टॉक बऱ्या प्रमाणात आहे, उद्योगांनी मालसुद्धा खरेदी केलेला आहे, त्यामुळं पुढचे काही महिने तरी सरकार ह्या धोरणात बदल करणार नाही अशी दाट शक्यता आहे. आणि निवडणुका असल्यानं सरकार शेतकऱ्यांना जास्त नाराजसुद्धा करणार नाही असं काही जणांचं म्हणणं आहे. आता हे जर अकरा टक्के शुल्क जर आपण गृहीत धरलं तर आयात होणारा कापूस हा नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलनं पडेल. म्हणजेच या परिस्थितीमध्ये कुठलाही शहाणा व्यापारी किंवा उद्योजक कापूस आयात करणार नाही, कारण तशी परिस्थिती आंतरराष्ट्रीय बाजारात नाही आहे, कारण आपला कापूस सगळ्यात स्वस्त आहे. म्हणजेच आपल्या डोक्यातून आता कापूस आयातीविषयीची जी भीती आहे कदाचित ती निघून गेली असेल. कापूस बाजाराविषयी बोलताना शेतीमाल बाजार अभ्यासक राजेंद्र जाधव यांनी सांगितलं की या पुढच्या काळात कापूस दरवाढीला चांगला वाव आहे. राजेंद्र जाधव यांनीच काल रॉयटर्समध्ये एक बातमी दिली होती की फेब्रुवारी महिन्यात विक्रमी चार लाख गाठी कापूस निर्यात होऊ शकते आणि ही बातमी सगळ्या माध्यमांमध्ये पसरली, तसंच उद्योगांमध्ये सुद्धा पसरली आणि कापूस बाजाराची ही बातमी माध्यमांमध्ये सगळ्यात पुढे आली आणि चर्चेला आली. मग कापूस बाजाराविषयी राजेंद्र जाधव नेमकं काय म्हणतात ते पाहूयात. कापसाचे भाव चार कारणांमुळे वाढणार आहेत. बाजारातील कमी होत जाणारी आवक आणि कापड उद्योगाकडून वाढत जाणारा उठाव. जागतिक बाजारात आपला कापूस स्वस्त असल्याने निर्यातही वाढणार आहे. यामुळे kapus bhav पुढील महिनाभरात दहा टक्क्यांनी आणि मे महिन्यापर्यंत पंधरा टक्क्यांनी वाढणार आहे. राजेंद्र जाधव यांनी रॉयटर्समध्ये दिलेल्या बातमीनुसार फेब्रुवारी महिन्यातच देशातून चार लाख गाठी कापूस निर्यातीचे करार झालेत. तब्बल दोन वर्षानंतर एखाद्या महिन्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस निर्यात होणार आहे आणि ही निर्यात जास्तीत जास्त करून चीन, बांगलादेश आणि व्हिएतनाममध्ये जाणार आहे. आता चीननं आतापर्यंत अमेरिकेकडून कापूस विकत घेतला आहे. आता अमेरिकेचे कापसाचे भाव वाढल्यानंतर चीननं आपला मोर्चा भारताकडे वळवला आहे. चीननं भारताकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात म्हणजे या दोन महिन्यांमध्ये तीन लाख गाठी कापूस आयातीचे करार केलेत. तसंच भारतातून मार्च महिन्यातही तीन लाख गाठी निर्यात होऊ शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. तसंच कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी सुद्धा पुढच्या काळात देशातील कापूस बाजारात दर वाढतील असे संकेत दिलेत.
गणात्रा यांनी सांगितलं की हंगामाच्या सुरुवातीपासूनच उद्योगांचे अंदाज होते की यंदा देशातून चौदा लाख गाठी कापूस निर्यात होईल, पण आता जागतिक बाजारात भारताचा कापूस सगळ्यात स्वस्त आहे, म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारात चांगलेच भाव वाढले, त्यामुळं भारताच्या कापसाला चांगला उठाव मिळतोय, निर्यातीसाठी मागणी आहे. त्यामुळं यंदाच्या हंगामात भारत वीस लाख गाठी कापूस निर्यात करू शकतो असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. तसंच काही व्यापारी आणि निर्यातदारांनी असं सुद्धा सांगितलं की यंदा भारताची कापूस निर्यात पंचवीस लाख गाठींपर्यंत सुद्धा पोहोचू शकते. आता थोडक्यात सांगायचं झालं तर आपला जो मूळ प्रश्न होता की पुढच्या महिन्याभरात आणि मे महिन्यापर्यंत जसं सांगितलं तसे कापसाचे भाव नेमकं कशामुळे वाढू शकतात, तर आपल्याला चार पाच कारणं सांगता येतील. त्यातलं महत्त्वाचं कारण जसं ज्याची चर्चा आपण हंगामाच्या सुरुवातीपासूनच करतोय ते म्हणजे यंदा देशातलं घटलेलं उत्पादन. आता मागच्या काही दिवसांपासून देशातील बाजारात कापसाची आवकसुद्धा कमी कमी होत जाते. तसंच कापड उद्योगाकडून या पुढच्या काळात चांगला उठावसुद्धा येऊ शकतो, म्हणजे मागणी येऊ शकते. आणि जागतिक बाजारात आपला कापूस स्वस्त असल्यामुळं निर्यात वाढली आहे. या सगळ्या कारणामुळं कापसाला चांगलीच मागणी येणार आहे आणि ही मागणी हळूहळू पुढे आल्यानंतर दरातसुद्धा वाढ होत जाणार आहे. ही महत्त्वाची कारणं आपल्याला पुढच्या काळामध्ये कापसाचे दर वाढण्यामागं दिसून येतील. आता तुम्ही म्हणाल इथपर्यंत ठीक आहे की तुम्ही सांगितलं की कापसाचे भाव मार्चमध्ये किती वाढतील आणि मे महिन्यापर्यंत किती वाढू शकतात, मग आम्ही काय करावं, कापसाची विक्री कशी करावं की मे महिन्यापर्यंत थेट सगळा कापूस ठेवावा? तर आपण नेहमीप्रमाणे चर्चा करतो तसं आपण टप्प्यामध्ये जर कापूस विकला म्हणजेच आपला जेवढा काही कापूस शिल्लक आहे त्या कापसाचे जर दोन तीन टप्पे केले तर आपल्याला फायदा होऊ शकतो. आता बहुतांशी जण असं म्हणतील की आम्ही तर कापूस विकलाय आणि ते खरंही आहे, कारण बहुतांशी कापूस शेतकऱ्यांनी विकलेला आहे. कारण आतापर्यंत जेवढं उत्पादन झालं त्याच्या पासष्ट ते सत्तर टक्के कापूस बाजारात येऊन गेला आहे. पण ज्या शेतकऱ्यांकडे कापूस आहे त्यांनी आपल्या मालाचे किमान दोन ते तीन टप्पे करून विक्री करावी आणि आपल्या कापसाच्या पहिल्या टप्प्याची विक्री मार्च महिन्यापासून सुरू केली तर फायदा होऊ शकतो. म्हणजेच मार्च ते मे या काळात आपण दोन तीन टप्प्यांमध्ये जर कापसाची विक्री केली तर आपल्याला सरासरी भाव चांगला मिळू शकतो असं अभ्यासकांनी सांगितलं आहे. पण हा बाजारामध्ये जे काही चढ उतार येतात, एखादी घडामोड पुढे येते, त्याचा आपल्याला काही काळापुरता का होईना बाजारात परिणाम दिसून येऊ शकतो. पण अभ्यासक हेही सांगतात की या पुढच्या काळामध्ये किमान पुढच्या चार ते पाच महिन्यांमध्ये कापूस बाजारामध्ये भाव हे टिकून राहू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या मालाची विक्री करताना बाजाराचा आढावा घ्यावा आणि एक चांगलं नियोजन करून विक्री करावं असं आवाहन सुद्धा अभ्यासकांनी केलेलं आहे. आता कापूस बाजारात या पुढच्या काळात नेमक्या घडामोडी काय घडतात आणि त्याचा आपल्या कापूस बाजारावर काय परिणाम होईल याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.